नमस्कार, Jyoti's cornerवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवायचे आहेत आपल्याला उपवासाचे सांडगे म्हणजेच पॉपकॉर्न बनवायचे आहे. अगदी अप्रतिम लागतात आणि बनवायची विधीही तुम्हाला व्यवस्थित सांगते. तर यासाठी मी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे पावशर आणि आपल्याला पावशरच उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. थोडा बटाटा जास्त कमी असला तरी चालेल, पण साबुदाणा जास्त घ्यायचा आहे. अगदी मस्त आणि छान असा भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक आपल्याला भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास भरून असलेला छोटा पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला उकडलेला हा बटाटा आहे हा घालायचा आहे आणि चांगल्यापैकी याला आपल्याला स्मॅश करायचा आहे. यासाठी आपण याच्यात घालायचं आहे, थोडंसं गरम पाण्यातच घालायचं आहे, अगदी थंड पाणी कधी घ्यायचं नाही आहे. तर हा बटाटाही आपला स्मॅश करून घ्यायचा आहे, अगदी मऊ एकजीव करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे पावभाजीचं आपलं स्मॅशर आहे त्याच्यानेच करत आहे, कारण की खूप रेटायला लागतं. तर इथे मी खाली घेते गॅसवरून आणि एक जीव करायचा आहे. याच्यानंतर आपला हा बटाटा पाहू शकता एकदम मस्त असा मऊ झालेला आहे, म्हणजे गुठळे नको आहेत त्यासाठी. तर उकडलेला आपल्याला बटाटा झाल्यानंतर आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. हा साबुदाणा मस्त असा भिजवलेला घेतलेला आहे, रात्रभर छान गरम पाण्यात थोड्याशा भिजत घातला होता. याच्यानंतर आपल्याला एक ग्लास भरून कोमट पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला चांगला उकडून घ्यायचा आहे, चांगला शिजवून घ्यायचा आहे. शिजवल्यानंतरच त्या सांडग्याच्या आपल्या बटाट्यामध्ये घालायचं आहे. यासाठी मी आता याच्यावरती झाकण ठेवून याला 15 मिनटं तरी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवल्यानंतरच आपण साबुदाणाही आपला छान वाफळून घेतलेला आहे. छान असे दाणे दाणे तुम्हाला दिसत असतील, अगदी मस्त असा चकाकतो आहे. याप्रमाणेच आपल्याला साबुदाणा हा शिजवून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा मस्तपैकी हा शिजवल्यानंतर आपल्याला बटाटा जो स्मॅश केलेला होता त्याच्यावरती आपल्याला हा घालायचा आहे त्याच्यामध्ये आणि दोन्ही आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे मस्तपैकी. पळीने शक्यतो करू नका, कारण की रेटत नाही पळीने. त्यामुळे मी इथे हे आपलं पावभाजीचं स्मॅशर आहे त्याच्यानेच एकजीव करून घेतला आहे. बघू शकताय एकदम मस्त असं एकजीव झालेलं आहे सर्व बॅटर आपलं. याच्यानंतरच आपल्याला मीठ, थोडंसं लाल तिखट हे सर्व मिक्स करायचं आहे, पण अगोदर करायचं नाही, पूर्ण आधी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतरच आपल्याला थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे. तर इथे लाल तिखट अगदी थोडंच घाला, जास्त घालायचं नाही, नाहीतर ठसकतं. त्याच्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. म्हणजे हे शेवटी घातल्यानंतर आपल्या सांडग्यांना कलरही खूप छान येतो आणि टेस्टही खूप छान येते, कारण की आपला साबुदाणा वगैरे हा सगळं शिजवलेला आहे. आता याला गॅसवरून आपल्याला उतरून घ्यायचं आहे. एकदम 5च मिनटं आपल्याला ठेवायचं आहे दोन्ही मिक्स मीठ आणि मिरची मिक्स केल्यानंतर. आणि आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. याच्यानंतर एक आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं आणि एक प्लॅस्टिकच्या कागदावर आपल्याला याच्यावर घालायचे आहेत सांडगे. हाताने घातल्यानंतर हे सांडगे खूप छान आणि टेस्टी लागतात. म्हणजे आपले जे सांडग्याचे प्रकार निघलेले आहेत घालायचे, त्याच्यापेक्षा तुम्ही हातानेच तोडून घाला, खूप सुंदर मस्त होतात. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, कारण की हे चिकट असतं साबुदाणा आणि बटाटा, त्यामुळे आपल्याला पटपट असे सांडगे तोडता येत नाही, म्हणून थोडासा ओला हात करायचा आहे. हे पाणी आपल्याला थंड घेतलं तरी चालेल. याच्यानंतर आपण मस्तपैकी असे पटपट सांडगे माझे टाकायचे चालले आहे. जास्त वेळही लागत नाही आणि खूप सुंदर लागतात. सर्व उपवासाला हे सांडगे चालतात. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला वरीचं घालायचे असेल तर वरीसुद्धा शिजवूनच घालायचे आहे, पण वरी शक्यतो आपल्याला सर्व उपवासांना चालत नाही, यासाठी मी फक्त बटाटा आणि साबुदाणाचंच दाखवलेलं आहे. जर तुम्हाला नवरात्रात वगैरे करायचे असेल तर याच्यामध्ये वरी घालू शकता. असे मस्तपैकी हे सांडगे असे तोडायचे चाललेले आहेत. पटपट सांडगे तोडून झाल्यानंतर मस्त असं कडक उन्हामध्ये हे सांडगे ठेवलेले आहे. अगदी 2-3 दिवस असे कडकडीत उन्हात हे सांडगे आपल्याला चांगले वाळवून घ्यायचे आहेत, कडक मस्त होतात. त्याच्यानंतर वाळल्यानंतरही तुम्हाला दाखवते. बघू शकता हे सांडगे केवढे मोठे मोठे होते ते आपले मस्तपैकी कडक उन्हात झाल्यानंतर खूप असे मस्त झालेले आहेत. कडकडीत उन्हामध्ये छोटे छोटे होतात, पण आता आपण घालूया आपलं तेलामध्ये, तुम्हाला तळूनही दाखवते. तर इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर आपण हे सांडगे आता थोडे थोडे करूनच तळायचे आहे, कारण की हे तळल्यानंतर खूप मोठे फुलतात. तर बघू शकताय सांडगे हे तळायला खूप भारी झालेत बघा. अगदी मस्तपैकी आपले सांडगे हे मोठे मोठे होत चाललेले आहे. म्हणजे सांडगे पॉपकॉर्न म्हणू शकताय. खूप छान हा साबुदाणा असा दिसतो, दाणे दाणे एकदम मस्त असे. तर हे सांडगे आपल्याला सर्व उपवासांना चालतात आणि लहान मुलंसुद्धा सहज खातील, अगदी खुसखुशीत आणि मस्त होतात. तुम्ही नक्की करून बघा. फक्त आपण जास्त तिखट करायचे नाही, तिखट केल्यानंतर हे सांडगे असे ठसकतात, म्हणून कमी तिखटाचे करा. हिरव्या मिरचीचे केले तरीही चालतात, हिरवी मिरची पण घालू शकता तुम्ही. बघू शकता किती छान असे फुलत चाललेले आहेत हे सांडगे आपले, केवढे मोठे मोठे झालेले आहेत. हा साबुदाणा चांगला शिजवून घेतल्यानंतरच आपल्याला हे सांडगे असे फुलतात, म्हणून साबुदाणा चांगला वाफलून शिजवून घ्या. बघा किती मस्त असे झालेले आहेत आपले सांडगे, अगदी तोंडात घातल्याबरोबर विरघळतात, अगदी पॉपकॉर्न खाल्ल्यासारखंच फिलिंग होतं, म्हणून तर खूप भारी वाटतात हे सांडगे. तर तुम्ही ही करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहेत, आणि तुम्ही नक्की करून बघा मी केलेल्या पद्धतीने. अगदी थोड्या वेळात आणि मस्त थोड्याशा जागेतसुद्धा होतात, जास्त जागाही लागत नाही आणि जास्त वेळही लागत नाही आणि खायलासुद्धा रुचकर. आणि तर मी केलेल्या पद्धतीने तुम्हीसुद्धा ही करून बघा उपवासाचे सांडगे पॉपकॉर्न. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.